वारी मार्गावर अनेक उपक्रम सातत्याने राबवले जातात. या उपक्रमांमध्ये अनेक संस्था सहभागी होतात. Pune विद्यापीठाच्या माध्यमातून दरवर्षी वारी मार्गावर उपक्रम राबवले जातात. यावर्षीचा उपक्रम होता जलसंधारण जनजागृती. या संदर्भात Pune विद्यापीठाच्या शिक्षकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
आता तुम्ही माझ्या आजूबाजूला बघताय, हे Pune विद्यापीठाचे विद्यार्थी आणि शिक्षक आहेत आणि या सगळ्यांनी सुद्धा आजच्या या माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं इथे या ठिकाणी उपक्रम घेतलेला आहे. हा उपक्रम नक्की काय आहे, अ, या उपक्रमाच्या माध्यमातून ते काय संदेश देऊ पाहत आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, जय महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार,
तुमचं नाव सांगा आणि तुमच्या उपक्रमाबद्दल आम्हाला सांगा.
धन्यवाद सर. मी डॉक्टर विलास वसंतराव कर्डिले, सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना, डॉक्टर सुरेश गोसावी आमचे कुलगुरू, त्याचबरोबर आमचे सदानंदजी भोसले यांच्या प्रेरणेतून गेली वीस वर्ष Pune ते पंढरपूर आमचं वारी सोहळा वा- चालू असतो. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या स्तरावर वारकऱ्यांची सेवा करत असतो. यावर्षी आम्ही जलसंधारण ही कन्सेप्ट घेऊन आम्ही वारकऱ्यांच्या मना मनामध्ये की जे काय आता जो पाऊस आहे तो भरपूर पाऊस येतो, पण उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्रास होतो, त्याच्याविषयी थोडंसं जल संधारण, जल साक्षरता त्या संदर्भामध्ये आम्ही वारकऱ्यांना पथनाट्याच्या मार्गदर्शनातून किंवा पथनाट्याच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहोत.
निश्चितपणानं ही सगळी विद्यापीठाची जी माणसं, विद्यार्थी, शिक्षक आपल्यासोबत आहेत. आपण मॅडमना पण विचारूया. मॅडम,
या वारी मार्गाचं आमचं ह्या सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाचं हे विसावं वर्ष आहे. ह्या विसाव्या वर्षामध्ये आम्ही एक वेगळा अजेंडा म्हणजे जलसंधारणाबरोबर आता होऊ घातलेली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ए पी, ह्या एन ए पीचं देखील आम्ही जाणीव जागृती जे आहे ते करण्याचं काम आम्ही ह्या वारीच्या माध्यमातून करणार आहोत. आणि आमच्या बरोबर सहभागी असणारे जे काही स्वयंसेवक आहेत त्या स्वयंसेवकांना स्टार्टअप ह्या वारी मार्गाचं असणार अर्थकारण असेल, समाजकारण असेल, सांस्कृतिक वा जे काही वारसा आहेत याची माहिती जी आहे प्रत्यक्षात त्या विद्यार्थ्यांना त्याचा अनुभव जो आहे तो अनुभव देण्याचं काम आम्ही ह्या शिबिरामार्फत आम्ही करत असतो.
नक्कीच पथनाट्याच्या संदर्भात आत्ता सर म्हणाले की आम्ही पथनाट्य करत असतो, हे काय संदर्भात असतं आणि या पथनाट्याच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देता?
गेल्या वर्षी निवडणूक आयोगाने आमच्याबरोबर एक रथ दिलेला होता आणि मतदार जनजागृती ही थीम होती. यावर्षी आमची जलसंधारण अशा स्वरूपाची थीम आहे, त्यावरती पथनाट्य बसवलेलं आहे आणि पथनाट्याच्या माध्यमातून या वारकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याचं काम हे आमचे स्वयंसेवक करत आहेत. याचबरोबर या वारीच्या माध्यमातून घडलेले जवळजवळ या ठिकाणी आता माझी चाळीस स्वयंसेवक विद्यार्थी तेही स्वतः याच स्वरूपाचं काम करत आहेत. वेगवेगळ्या पोस्टवरती ते विद्यार्थी पोचण्याचं काम या वारीच्या माध्यमातून झालेलं आहे. समाज प्रबोधनाचं काम सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ ही गेली सातत्याने वीस वर्षे करत आहे. या वारीमध्ये वेगवेगळ्या विद्यापीठाचे एकशे पन्नास स्वयंसेवक सहभागी झालेले आहेत. त्यामध्ये सोलापूर विद्यापीठ असेल, कोल्हापूर विद्यापीठ असेल, याचं नेतृत्व सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ करत आहे.
आपण खूप छान अशी माहिती घेतली. या विद्यापीठाला आपण शुभेच्छा देऊया, त्यांच्या या संपूर्ण उपक्रमाला आपण शुभेच्छा देऊया. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी दिवे घाटातून.